रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Baramati तालुक्यातील पारवडी गावातील इंगळे वस्तीवर जागेच्या किरकोळ वादातून एक युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आपल्या मालकीच्या जागेत बाथरूम बांधण्याच्या कारणावरून झालेल्या वादात काका आणि मुलाने पुतण्यावर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी बापलेकाला ताब्यात घेतलंय. ही घटना बुधवारी दहा सप्टेंबर रात्री साडेदहाच्या सुमारास घडली आहे. मृत युवकाचे नाव सौरभ इंगळे असे आहे. पोलिसांच्या माहितीनुसार जागेत बाथरूम बांधल्याचा वाद निर्माण झाला. यावरून सौरभने काका रामचंद्र इंगळे आणि चुलत भाऊ प्रमोद इंगळे यांना जाब विचारला. शाब्दिक वाद वाढताच दोघांनी मिळून सौरभला बेदम मारहाण केली. मारहाण झाल्यानंतर सौरभच्या चुलत भावांनी त्याला तातडीने बारामतीतील खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे या घटनेनंतर संशयित प्रमोद आणि रामचंद्र पोलीस ठाण्यात गेले व सौरभविरुद्ध तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी पोलिसांना सौरभच्या मृत्यूची माहिती मिळाली. यापूर्वी सौरभने मारहाणीबाबत पोलिसांना पूर्वसूचना दिल्याची माहितीही समोर आली आहे. बारामती तालुका पोलीस ठाण्याच्या निरीक्षक वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाचा तपास सुरू आहे. जागेच्या वादातून झालेल्या मारहाणीमुळे युवकाचा मृत्यू झाला असून दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील चौकशी सुरू आहे, असे पाटील यांनी सांगितले. या घटनेमुळे इंगळे वस्ती आणि परिसरात हळहळ व्यक्त होत असून कुटुंबातील किरकोळ वादाचे इतक्या गंभीर परिणाम होणे दुर्दैवी असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून शवविच्छेदन अहवाल आणि पुराव्यांच्या आधारे पुढील कारवाई केली जाणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.